मी संभाजी माधवराव काष्टेवाड, क्षेत्रीय अधिकारी, सिडको, महानगरपालिका नांदेड. आज मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणीसाठी राज्य मागासवर्ग आयोगाने दिलेल्या प्रश्नावलीच्या अनुषंगाने सर्वेक्षण चालू असून या सर्वेक्षणाअंतर्गत प्रभाग क्रमांक 20मध्ये 4 सुपरवायझर व 60 प्रगणक लावण्यात आलेले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 20मध्ये 4 सुपरवायझर व 60 प्रगणक काम करीत आहेत आणि रिझर्व 15 प्रगणक देण्यात आलेले, एक सुपरवायझर व 15 प्रगणक देण्यात आलेले आहेत आणि या प्रगणकांनी हाऊस टू हाऊस जाऊन सर्वे करणार आहेत आणि सर्वे 23 जानेवारीपासून चालू होऊन 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करणार आहोत. सर्वेचं काम चालू झालेलं आहे.